बुधवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी शहरातील शिंपीदेवी मंदिरात आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनच्या वतीने पवित्र अशा श्रावण महिन्यात श्रावण संकल्प रुद्रपूजा व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या ठिकाणी भाविकांनी प्रशिक्षित अशा पंडितांच्या मंत्रोच्चाराचा अतिशय शुद्ध व ध्यानमय पूजेचा लाभ घेतला. The art of living फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी श्रावण महिन्यात श्रावण संकल्प रुद्रपूजा करण्यात येत असते. यंदाच्या वर्षीही शहरातील शिंपीदेवी मंदिरात बुधवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी या रुद्रपूजेचे आयोजन करण्यात आले होते. संकल्प पूजा ही स्फटिक वापरून केली जाते. प्रशिक्षित पंडितांनी उच्चारलेल्या प्रत्येक प्राचीन मंत्र विशेष सामुग्री उदाहरणार्थ दही, दूध, तूप, मध इत्यादीमध्ये शोषला जातो. हे नंतर शिवाला परम आदराने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने अर्पण केले जाते. अशा या रुद्रपूजा आयोजनासाठी the art of living फाउंडेशनचे संदीप गुजराती, विजय सातपुते, नंदकिशोर कुलकर्णी, अमृत सातपुते, संदीप सानप, भाऊसाहेब उगले, सोनल लहामगे, सर्जेराव उगले, भैया गवळी, संजय चांडोले आदींनी विशेष परिश्रम घेतले. या पूजेनंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या धार्मिक विधीची सांगता करण्यात आली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
या ठिकाणी श्रावण रुद्रपूजा आता हे संपन्न झालेली आहे. श्रावण हा व्रत वैकल्पाचा महिना असतो आणि याच्यामध्ये आपण जी काही आराधना करतो, मंत्रजाप करतो किंवा पूजा करतो, तर त्याचे जे काही रिटर्न्स असतात याच्यामध्ये कमी एफर्ट्समध्ये आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यापासून फायदा होत असतो. तर याच्यासाठी ही जी काही शिवाची आराधना आहे, शिव हा देवाधिदेव महादेव आणि त्यांची पूजा रुद्रपूजा ही अत्युच्च पूजा आहे. तर याच्यामध्ये आपले जे काही आजार विकार आहे ते बरे होण्यासाठी मदत होते किंवा आपले जे काही टेन्शन तणाव असतं या ठिकाणी येऊन बसलं आणि मेडिटेशन केलं की आपले जे काही टेन्शन विकार आहे ते आपल्याला विसरायला होतं आणि आपण नव्या जोमाने आपलं जीवन जे आहे खुलून हॅपीनेस आपल्या जीवनामध्ये येतो. तर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. व्हॉलेंटियर्सनी छान इथे मेहनत घेतलेली आहे आणि सगळ्यांना छानसा आनंद मिळालेला आहे.
ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन सिन्नर यांच्या वतीने रुद्रपूजा आयोजित करण्यात आली होती. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम पार पडलेला आहे. सिन्नर शहरातून बऱ्याचशा महिला आणि पुरुषांनी या पूजेमध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी ज्यांनी कोणी योगदान दिले ते सगळ्यांचे मी आभार, आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनतर्फे आभार मानतो. या पुढच्या काळातही आर्ट ऑफ लिव्हिंग सिन्नर असेच धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतील, तरी सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये येऊन आपला सहभाग नोंदवावा. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनतर्फे जे हॅपीनेस प्रोग्राम इथं चालवतात तर त्या प्रोग्रामसाठीही आपण पार्टिसिपेट करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी श्रावण मासनिमित्त सिन्नर येथे शिंपीदेवी मंदिर येथे आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनतर्फे रुद्रपूजेचं आयोजन केलं जातं. तर आज या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात भक्तगण उपस्थित राहिले आणि या पूजेचा लाभ घेतला. साधारणतः 400 ते 500 लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. या सर्वांचे आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे मी स्वागत करतो आणि असेच उत्साह दाखवून पुढील कार्यक्रमाचे आयोजन आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन नेहमी करत राहील असे मी जाहीर करतो.